नैराश्यामध्ये आहात? मानसिक आरोग्य जपण्यासाठी करा या 7 गोष्टी. आपल्याकडे मानसिक समस्यांविषयी खुलेपणाने बोललं जात नाही, कारण मानसिक आरोग्याविषयी तितकीशी जागरूकता झालेली नाही असं तज्ज्ञ सांगतात. सद्यस्थितीत मानसिक आरोग्याला जास्त महत्त्व आहे, कारण सगळेच कठीण परिस्थितीला सामोरे जात आहेत. याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होत असतो. तुमच्या मनात डोकावणाऱ्या विचारावरून तुमच्या मनस्थितीचा अंदाज येऊ शकतो. सध्याच्या काळात मानसिक आरोग्य जपण्यासाठी काय करायला हवं याविषयी. 1. मत मांडा. तुमच्या भावना, विचार यांना मनातल्या मनात दाबून न ठेवता सर्वांसमोर मांडा. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढू शकतो. तुमच्या मनात विचारांचं काहूर माजलं असेल तर त्याबाबत जवळच्या व्यक्तींकडे बोला. व्यक्त व्हा. आज व्यक्त होण्यासाठी अनेक माध्यम उपलब्ध आहेत. त्याचा पुरेपूर आणि योग्य वापर करून मत मांडा. एखाद्या गोष्टीबाबत तुम्हाला काय वाटतं हे मनातच ठेवलं तर त्याचा तुम्हालाच त्रास होईल. त्यामुळे वेळोवेळी व्यक्त होत राहा. त्यामुळे नवीन विचार सुचण्यासही मदत होईल. 2. पौष्टिक आहाराला प्राधान्य. आहारात जास्तीत जास्त फळं आणि भाज्यांचा समावेश करा. पौष्टिक आहार हा शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी फायदेशीर असतो. संतुलित आहार शारीरिक आणि मानसिक आरोग्याची घडी योग्य बसवण्यासाठी मदत करतं. आहारावर लक्ष ठेवा. तुम्ही काय खाता यावर तुमचं आरोग्य अवलंबून असतं. प्रक्रिया केलेलं अन्न, जंक फूड खाणं टाळायला हवं. सकस आणि पौष्टिक आहार घेतल्याने पोट शांत राहील, त्यामुळे चिडचिड कमी होईल आणि तुमच्या मनात चांगले विचार येण्यास मदत होईल. 3. स्वतःची काळजी घ्या. स्वतःची योग्य काळजी घेणं हे मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी फायदेशीर ठरतं. इतरांच्या तुमच्याकडून काय अपेक्षा आहेत यापेक्षा तुमच्या स्वतःकडून काय अपेक्षा आहेत किंवा तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. स्वतःकडून काय अपेक्षा आहेत हे माहीत असल्यामुळे पुढचे निर्णय किंवा मार्ग निवडण्यास मदत होते. त्यामुळे इतरांच्या आयुष्यात काय सुरू आहे याकडे लक्ष विचलित न होता स्वतःकडे लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकता, शिवाय रागावर नियंत्रण मिळवण्यास मदत होते. 4. साधा मनमोकळा संवाद. संवाद हा महत्त्वाचा भाग असतो. योग्य वेळी योग्य व्यक्तीशी संपर्क साधल्यास अनेक समस्यांवर उपाय शोधता येतो. त्यामुळे वेळोवेळी संवाद साधणं हे गरजेचं आहे. आता तर संवादाची अनेक माध्यमं उपलब्ध आहेत, त्याचा वापर करू शकता. 5. टापटीप राहण्यास प्राधान्य. चेहरा हा व्यक्तिमत्वाचा आरसा मानला जातो. प्रत्येकजण स्वतःची वेगवेगळ्या प्रकारे काळजी घेत असतो. टापटीप राहणं हे मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचं मानलं जातं. टापटीप राहिल्यानं मनात चांगले विचार येतात आणि मनाला उभारी येते, असं अनेक संशोधनांती सिद्ध आहे. त्यामुळे व्यवस्थित राहण्यास प्राधान्य द्या. तुमच्या आवडीची ड्रेस घाला किंवा हेअरस्टाईल करा. 6. वेळोवेळी मदत घ्या.
मनात न्यूनगंड न बाळगणाऱ्यांचं मानसिक आरोग्य सुदृढ मानलं जातं. आजूबाजूच्या परिस्थितीचा तुमच्या मानसिक स्वास्थ्यावर परिणाम होणं साहजिक आहे. अशावेळी मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या. मदत मागणं हे हतबलतेचं लक्षण नाही हे लक्षात ठेवा. गरजेच्या क्षणी मित्र, नातेवाईक, डॉक्टरांच्या सल्ल्यानं व पाठिंब्यामुळे कोणत्याही मानसिक समस्येतून बाहेर पडण्यास मदत होते हे लक्षात असू द्या. 7. स्वतःला स्वीकारा. अनेक जण स्वतःबद्दल न्यूनगंड बाळगतात. परिणामी आत्मविश्वास कमी होतो. यामुळे स्वतःवर टीका करणाऱ्यांचं प्रमाण वाढतं. तुम्ही स्वतःची इतरांशी तुलना करायला सुरू करतात. परिस्थिती हाताबाहेर गेल्यास मानसिक आरोग्याशी निगडीत समस्येला सामोरं जावं लागतं. म्हणून असे विचार वेळीच बाजूला ठेवून स्वतःला आहे तसं स्वीकारा. स्वतःच्या भावनांचा आदर करा. स्वतःमध्ये होणारे छोटे मोठे बदल स्वीकारा. मोठी असो वा छोटी, तुमच्या प्रत्येक प्रगतीचा अभिमान बाळगायला शिका. यामुळे तुमचं मनोधैर्य वाढेल आणि तुमचं मानसिक स्वास्थ्यही उत्तम राहील. मित्रांनो, असेच नवनवीन प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.